तर वाळवणाला मी आता सुरुवात केलेलीच आहे. कडक असा उन्हाळा पडलेला आहे, तर उन्हाळ्यामध्ये कुरड्या पापड हे बनवले जाते. तर मी आज बनवते मस्त अशी रवा कुरडई. तर 1 किलो प्रमाणामध्ये रवा कुरडई बनवते. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेला आहे रवा. तर रवा मी 2 दिवस भिजत घातलेला होता. 2 किंवा 3 दिवस भिजत घातला तरी चालेल, पण मी 2 दिवस घातलेला होता आणि त्याचं पाणी मी दोन्ही टायमाला बदलत होते आणि हा तिसरा दिवस आहे. तर वरचं पाणी मी पूर्णपणे काढून टाकलेलं आहे. तर बघू शकता मस्त असा हा चीक निघालेला आहे. तर वरचं पाणी पूर्ण काढून टाकलेलं आहे आपण. तर मी आता हा चीक मोजून घेते. तर बरोबर हे एक मोठं पातेलं मी घेतलेलं आहे. तर मोठ्या पातेल्यात मी हा चीक घेतलेला आहे काढून. तर एक पातेलं बरोबर हा चीक निघालेला आहे. तर तेवढंच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे चीक शिजवण्यासाठी. तर जेवढं पातेलं घेतलेलं होतं चिकाचं तेवढंच मी प्रमाण पाण्याचं घेतलेलं आहे. तर आता आपण वरती झाकण ठेवूया आणि पाण्याला उकळी आणणार आहोत. तर पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला हा चीक यामध्ये वैरायचा आहे, म्हणजे हटायचा आहे. तर आता पाण्याला मस्त अशी दणकून उकळी आलेली आहे. थोडंसं मी पाणी बाजूला काढून ठेवलेलं आहे, जर लागलं तर आपण नंतर त्यामध्ये घालणार आहोत. आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर आता आपण एका हाताने पीठ हटणार आहोत आणि एका हाताने हा चीक घालणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा चीक वैरायचा आहे. तर याच्या गाठी बनत नाहीत. पटपट आपल्याला जर हा चीक हलवला तर गाठी बिलकुल पडत नाहीत. जर पाणी लागले तर तुम्ही गरम पाणी थोडासा वरतून हबका मारू शकता, पण पाण्याची मला आवश्यकता वाटली नाही. मी थोडंच पाणी काढून ठेवलेलं होतं पहिल्यांदा, तेही पाणी लागलेलं नाही. तर चीक आपला मस्त शिजलेला आहे. तर चीक कसा शिजला आहे ओळखायचं, तर असा बाजूने सुटला जातो तो चीक. मस्त असा घट्ट झालेला आहे चीक, चकाकी आलेली आहे चिकाला. चिकाला चकाकी आली की समजायचे आपला चीक शिजलेला आहे. तर आता मी टेरेसवरती आलेली आहे. तर सोऱ्यामध्ये हा चीक घालूया आणि गरम असतानाच आपल्याला याच्या कुरड्या बनवायच्या आहेत, म्हणजे पाडायच्या आहेत, तरच आपल्या कुरड्या मस्त अशा सळसळीत पडतील. तर पाडते वेळीच तर समजत आहे की ती मस्त असा चकाकीदार हा चीक शिजलेला आहे, कुठेही तुटत नाही. मस्त अशा ह्या कुरड्या पाडता येतात. तर सर्व मी अशा कुरड्या पाडून घेते आणि कडकडीत उन्हामध्ये आपल्याला ह्या वाळवून घ्यायच्या आहेत. तर या कुरड्यांना खूप काही दिवस लागत नाहीत वाळण्यासाठी, 2 दिवसात ह्या कुरड्या लगेचच वाळल्या जातात. तर बघू शकता इथे कुरड्या मस्त अशा आपल्या पडलेल्या आहेत. तर 2 दिवस मी चांगल्या ह्या कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. त्याचे वेल कुठेही तुटलेले नाहीत आहे, तसे वेल छान पडलेले आहेत. तर 2 दिवसानंतर बघू शकता तुम्ही कुरडे आपल्या इथे रेडी आहेत. मस्त अशा पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत आणि वेल पण किती छान आलेले आहेत तुम्ही बघू शकता.
आणि मी अशा पसरून घातलेल्या आहेत. पसरून जर कुरवडी घातली तर मस्त अशी वेल फुलतात आणि पांढरी शुभ्र उठतात आणि जाड जर घातली तर त्याचे वेल असे एकावर एक पडतात आणि तळण्यासाठी ते आपल्याला त्रासदायक होतात, कारण की ते तळले जात नाहीत. मधला भाग जाड जर झाला तर तो तळतेवेळी खालून करपू शकतो तळेपर्यंत, म्हणून शक्यतो तुम्ही अशी पातळसर कुरवडी घाला. तर बघू शकता कुरकुरीत अशी वाळलेली आहे. आता गरम तेलामध्ये घालूया आणि तळून दाखवते तुम्हाला. तर बघू शकता किती मस्त फुलत आहे आणि पटकन तळली जाते, खूप काही वेळ लागत नाही. आणि जाडसर जर कुरड्या घातल्या तर त्या पटकन तळल्या जात नाहीत आणि तळताना तो वेळ लागतात आणि लालसर होतात. तर पांढऱ्या शुभ्र अशा ह्या कुरवड्या झालेल्या आहेत तळून. तर झटपट ही रव्याची रेसिपी आहे कुरडईची, खूप काही वेळ लागत नाही, खूप काही दिवस लागत नाहीत आणि झंझट तर बिलकुल नाही. मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहेत कुरवड्या. तर ही मस्त उन्हाळा स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली?
रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.